नमस्कार, Jwaladeep News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राजकीय बातमी पाहूया. विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्यानंतर महायुतीमधील सर्वात मोठा पक्ष ठरल्यानंतर आता भारतीय जनता पक्षानं स्वबळ आजमावण्याची तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपने 132 जागा जिंकल्या. भाजपचा स्ट्राईक रेट 90% राहिला. इतकं घवघवीत यश भाजपला 2014 मध्ये मोदी लाटेतही मिळालं नव्हतं. तर लोकसभेला राज्यात भाजपचं पाणीपत झालं. त्यानंतर विधानसभेसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सक्रिय झाला. संघाच्या ताकदीच्या जोरावरच भाजपनं विधानसभेला 125चा आकडा ओलांडला. त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यासाठी बैठकांचं सत्र सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संघाच्या निवडणुकांमध्ये भाजप एकला चलोरेचा नारा देण्याच्या तयारीत आहे. तर विधानसभेला भाजपनं शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबतीनं निवडणूक लढवली. तिन्ही पक्षांनी मिळून 288 पैकी 230 जागा जिंकल्या. यानंतर आता भाजपनं स्वबळ आजमावण्याची तयारी केली आहे. भाजप आणि संघाशी संबंधित सगळ्या संघटना, संस्था, आघाड्यांची भाईंदरमध्ये एक बैठक झाली. या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीतील विजयात संघाचा मोठा वाटा होता, त्यावर बैठकीत चर्चा झाली अशी माहिती भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. तर भाजपच्या नेत्रदीपक यशात संघाचा मोठा वाटा असल्याचा निष्कर्ष या बैठकीत काढण्यात आलाय. त्याच कामगिरीच्या पुनरावृत्ती करायची असल्यास भाजपला संघाच्या सगळ्या संघटनांच्या मदतीची गरज भासेल, कारण संघ परिवारातील संघटनांचं जमिनीवरील जाळं खूप मोठं आहे. इंडियन एक्सप्रेसनं याबाबतचं वृत्त दिलंय. राज्यातील अनेक महानगरपालिका, नगर परिषदा, जिल्हा पंचायत समितीच्या निवडणुका प्रलंबित आहे. येत्या काही महिन्यातच 27 पालिकांच्या निवडणुका होणार आहेत. त्यात मुंबई, ठाणे, नवी मुंबई सारख्या महत्त्वाच्या महापालिकांचा समावेश आहे. सध्या जवळपास सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं कामकाज प्रशासन पाहतं. गेल्या 25 वर्षांपासून मुंबईत महापालिकेवर शिवसेनेचं वर्चस्व राहिलंय. याच वर्चस्वाला शह देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. महापालिकेत उद्धव ठाकरेच्या पक्षाला अपयश आल्यास ते राजकारणात आणखी बॅकफुटवर फेकले जातील अशी माहिती आहे.